एक चिमणी असती, ऐकताय ना? एक चिमणी असती आणि एक कावळा असते. चिमणीचं घर कशाचं असतंय? लहानपणी ऐकलं असेल ना तुम्ही? चिमणीचं घर कशाचं असतंय? मेणाचं. आणि कावळ्याचं घर कशाचं असतंय? शेणाचं. एके दिवशी धोधा पाऊस येतो आणि कावळा चिमणीच्या घराचं दार उघड लागतो, म्हणतो, चिवताई चिवताई दार उघड, माझं घर वाहून गेलंय. तशाच प्रकारची अवस्था या राज्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आमच्या ताईचे भाऊ जरी शेणाच्या घरात राहायला गेले असले तरी त्यांना भविष्यामध्ये आमच्या सुप्रियाताईच्या मेणाच्या घरातच यावं लागेल. त्यामुळे चिमणी कोण आणि कावळा कोण हे तुम्ही निष्ठावंत मावळे ओळखणार आहात.